नमस्ते, आपणा सर्वांचे टेस्टी मोमेंट्समध्ये स्वागत आहे. आज तुमच्यासाठी मस्त खमंग जाळीदार आणि ग्लुटन फ्री नाश्त्याचा प्रकार घेऊन आली आहे. अगदी झटपट बनणारा हा नाश्त्याचा प्रकार खूप पौष्टिक आहे, कुरकुरीत बनून तयार होतो, चविष्ट लागतो. याच्यासोबत खाल्ली जाणारी आणि अगदी 5 मिनिटात बनवून तयार होणारी एक जबरदस्त चटणीसुद्धा बघणार आहोत. ही रेसिपी म्हणजे मिश्रपिठाचे किंवा ज्वारीचे dhirde. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आतापर्यंत टेस्टी मोमेंटला सबस्क्राईब केलं नसेल तर मैत्रिणींनो प्लीज रिक्वेस्ट आहे, नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. अगदी जाळीदार आणि कुरकुरीत हे dhirde बनवण्यासाठी एक वाटी भरून मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. इथे मी पांढरी जी दादरची ज्वारी असते त्याचं पीठ वापरलेलं आहे. आता पाव वाटी आपण बेसन पीठ घालूया आणि पाव वाटी इथं कणिक म्हणजेच गव्हाचं पीठ घातलेलं आहे. साहित्याचं अचूक प्रमाण येण्यासाठी कोणती एखादी वाटी ठरवून घ्यायची आहे आणि त्याप्रमाणे आपल्याला पीठं मोजून घ्यायची आहेत. या पिठांमध्ये चवीनुसार साधारणतः अर्धा ते पाऊण चमच्याच्या दरम्यान छोट्या चमच्याने मी मीठ घातलेलं आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट घालूया. इथे लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता आणि अगदी चिमूटभर पाव चमच्यालाही थोडी कमी मी इथे हळद घातलेली आहे. Dhirde अगदी खमंग आणि चविष्ट होण्यासाठी एक वाटण तयार करून घेऊया. फक्त लसण आणि जिऱ्याचं वाटण हे या धिरड्यांमध्ये घातलं जातं आणि अगदी चविष्ट हे dhirde बनवून तयार होतात. 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा भरून मी इथे जिरे घातलेले आहे. याला खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेऊया. मिक्सरला याची पेस्ट करण्यापेक्षा असं जाडसर खलबत्त्यामध्ये जर तुम्ही कुटून घातलं ना तर खूप छान टेस्ट या लसणाची आणि जिऱ्याची या धिरड्यांमध्ये येते. तर हे सगळं वाटण आता आपण या पिठांमध्ये घालून घेऊया आणि अगदी थोडं थोडं पाणी घालत सैलसर हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. पहिल्यांदा चोळून चोळून हाताने सगळं साहित्य मिक्स करून घेऊया आणि त्याच्यानंतर पाण्याने हे पीठ भिजवून घेऊया. इथे तुम्ही पीठ भिजवण्यासाठी विस्कचा सुद्धा वापर करू शकता. पिठामध्ये गुठळ्या तयार होणार नाही याची दक्षता घ्यावी. असं हाताने चोळून चोळून जर गुठळ्या झाल्या असतील तर त्याला एकसारखं करून घ्यावं पिठाला. आणि पिठाची कन्सिस्टन्सी बघू शकता, याप्रमाणे पातळसर आपल्याला पीठ इथे बनवून तयार करायचं आहे. खूप जास्त घट्टही नाही आणि खूप पातळसुद्धा नाही. एक कन्सिस्टन्सी पिठाची याप्रमाणे व्हायला हवी. आता या धिरड्यांसाठी एक झटपट बनणारी आणि अगदी चविष्ट चटणी बनवून घेऊया. त्याच्यासाठी एक कांदा मी इथे चॉपरमध्ये घातलेला आहे. इलेक्ट्रिक चॉपरचा मी इथे वापर करत आहे. याने अगदी काम इझी होतं आणि झटपट जर सॅलड वगैरे बनवायचं असेल ना तर पटकन बनवून तयार होतो आणि अगदी मस्त इथे बारीक बारीक अशा भाज्या एकदम काही सेकंदामध्ये चॉप होतात.
आता हे बारीक केलेले कांदे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. या धिरड्यांसोबत ही चटणी खूप चविष्ट लागते आणि अगदी 5 मिनिटांमध्ये बनवून तयार होते. आता या कांद्यामध्ये आपण मलई दही घालूया. तरी मी इथे मलई दह्याचा वापर करणार आहे. साधारणतः 3 चमचे भरून मी इथे मलई दही घालणार आहे. आंबट दही अजिबात नको. त्याच्या जागी तुम्ही गोड दह्याचाही वापर करू शकता. अगदी 1.5 चमचा भरून भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर घातलेली आहे. चवीनुसार अर्धा चमचा तिखट आणि अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. बस याला एकत्र आणि एकजीव करून घ्यायचं आणि ही खमंग चटणी आपली या धिरड्यांसोबत खाण्यासाठी तयार आहे. आजची रेसिपी तुम्ही सकाळच्या घाईगडबडीतसुद्धा अगदी 10 ते 15 मिनिटात बनवून तयार करू शकता. एवढा इझी हा नाश्त्याचा प्रकार आहे. परत एकदा पिठाला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता dhirde बनवत असताना तव्याला तेल लावण्यासाठी असा कांद्याचा वापर केला जातो. कांद्याने असं चोळून चोळून पूर्ण पॅनला म्हणा किंवा लोखंडी तव्याला तेल लावलं जाते. मी इथे नॉनस्टिक पॅनचा वापर करत आहे. याच्या जागी तुम्ही लोखंडी तव्याचा सुद्धा वापर करू शकता. छान तेलाने तवा ग्रीस करून घ्यायचा आणि अगदी ते तवा गरम होऊ द्यायचा, तेव्हाच त्या धिरड्यांना छान जाळी पडेल. गॅस फुल ठेवायचा आणि बघू शकता का किती छान जाळी पडलेली आहे. आता याच्यावर झाकण ठेवून साधारणतः 1 मिनिटापर्यंत हाय टू मीडियम फ्लेमवर याला वाफवून घेऊया. छान वाफल्यानंतर झाकणी काढून घेऊया आणि याला पलटून घेऊया. बघू शकता हे छान वाफलेलं आहे. पहिल्यांदा हलकं हलकं काटाने याला काढत आणायचं आणि नंतर हलकंच अलगद पलटवून घ्यायचं. दुसऱ्या साईडने सुद्धा छान तेल लावून घ्यायचं, तेलाने ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे खमंग हे dhirde भाजून तयार होतात. आता जर तुम्ही हेल्थ कॉन्शियस असाल, तेलाचा वापर जर इथे तुम्हाला अजिबात करायचा नसेल तरीही चालतं. हे dhirde तुम्ही नॉनस्टिक पॅनमध्ये बनवून अलगद त्याला काढू शकता. तेल नाही घातलं तरीही ते अगदी छान आणि मस्त बनवून तयार होतात. फरक एवढाच की तेलाने हे अगदी कुरकुरीत आणि खमंग बनवून तयार होतात, खाण्यास चविष्ट लागतात. अगदी कमी तेलाचा सुद्धा तुम्ही या ठिकाणी वापर करू शकता. बघा अजून एक धिरडा तुम्हाला मी इथे बनवून दाखवत आहे. अगदी इझिली आणि पटापट बनवून तयार होतात. आणि ही जी आपण याच्यासोबत कांद्याची चटणी बनवलेली आहे ती खूप जास्त वेळ बाहेर ठेवायची नाही. 1 तास किंवा 2 तासाच्या वर ती बाहेर ठेवायची नाही. जर उरलेली असेल तर तुम्ही तिला फ्रीजमध्ये झाकून ठेवू शकता. संध्याकाळपर्यंत त्या चटणीला काहीही होणार नाही. आणि जर खूप गरमीचे दिवस असतील आणि ती चटणी जर बाहेर तशीच राहिली तर तुम्हाला माहीत असेल की कांद्याला एक प्रकारचा वास सुटतो आणि पाणीसुद्धा सुटतं, म्हणून ताजी ताजी बनवायची आणि ताजी ताजी या धिरड्यांसोबत ती खायची. कारण ही चटणी आणि हे dhirde बनवण्यासाठी खूप जास्त साहित्याचा आपण इथे वापर केलेला नाही, तरी मस्त हा नाश्ता बनवून तयार होतो. टिफिनला देण्यासाठी अगदी उत्तम आणि पौष्टिक असा नाश्ता आहे. सगळेच आवडीने खातील आणि मागून मागून खातील असा हा नाश्त्याचा प्रकार आज मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा.